नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रत्येक गाव गुन्हेगारीमुक्त होण्यासाठी पोलीस आणि ग्रामसुरक्षा दलाने पुढाकार घेऊन गावात शांतता व सुव्यवस्था राखावी, वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनासाठी प्रयत्न करावेत आणि युवकांनी रक्तदान चळवळीत सहभागी होऊन सामाजिक बांधिलकी जपावी असे आवाहन सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केले. सोलापूर ग्रामीण पोलीस व मंद्रुप पोलीस ठाण्याच्या वतीने आयोजित कार्यक्रमात ग्रामसुरक्षा दालनासाठी बॅटरी व टी शर्टचे वाटप, रक्तदाब तपासणी शिबिर व वृक्षारोपण कार्यक्रमाचा शुभारंभ कुलकर्णी यांच्या हस्ते झाला. व्यासपीठावर उपविभागीय पोलीस अधिकारी मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजकुमार डांगे, माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, सरपंच अनिता कोरे, सरपंच श्रीदीप हसा आदी मान्यवर उपस्थित होते. कुलकर्णी म्हणाले, गावात शांतता आणि सुव्यवस्था असेल तर विकास वेगाने होतो. भांडणतंटे टाळण्यासाठी पोलिसासह गावातील जाणकार लोक व ग्रामसुरक्षा दलाचे लक्ष देणे आवश्यक आहे. वृक्षतोडीमुळे प्रदूषण वाढून आरोग्यावर व पर्जन्यावर परिणाम होत आहे. म्हणून प्रत्येकाने किमान एक झाड लावून त्याचे संगोपन करावे. तसेच वाढत्या अपघात व आजारांमुळे रक्ताचा तुटवडा जाणवत असून गावोगावी रक्तदान शिबिर आयोजित करण्याची गरज असल्याचेही त्यांनी सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. याप्रसंगी तीनशे त्रेपन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. सेंद्रिय शेतीकडे वळा, गणेशोत्सव शांततेत साजरा करा. रासायनिक खतांच्या वाढत्या वापरामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होत असून शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळणे गरजेचे आहे. यासाठी ग्रामसुरक्षा दल व मंद्रुप पोलीस ठाण्याचे कर्मचारी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देतील असे जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सांगितले. तसेच गावातील गणेशोत्सव मंडळांनी कायदा व सुव्यवस्था पाळून सामाजिक उपक्रम राबवत शांततेत सण साजरा करावा असे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर जवाहर मोरे यांनी केले, तर आभार दिनेश पवार यांनी मानले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.